श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे दोन ऑक्टोंबर, वार बुधवार आणि आज आलेली आहेत सर्वपित्री अमावस्या. पितृपक्षातील अमावस्या सर्वात महत्त्वाची असून ज्या पूर्वजांच्या मृत्यूची तारीख माहिती नसते त्यांचे श्राद्ध आणि तर्पण या दिवशी केले जाते. तंत्रशास्त्रानुसार या दिवशी काही खास उपाय केले जातात. हे उपाय केल्याने पितृदोषातून मुक्ती मिळते असं म्हटलं जातं. या सर्वपित्री अमावस्येला मोक्षदायिनी अमावस्या असेही म्हटले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. सर्वपित्री अमावस्या ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. या दिवशी आपले पूर्वज हे पृथ्वीवरून आपल्यांना आशीर्वाद देऊन पितृलोकांमध्ये जात असतात. तसेच या अमावस्येनंतर दुसऱ्या दिवशी लगेचच शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे, म्हणून ही अमावस्या अतिशय महत्त्वाची मानली जाते. आपल्या vastushastra मध्ये या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज अमावस्येच्या दिवशी आपल्या घरात संध्याकाळी कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील भांडणे, अडचणी, वास्तुदोष, पितृदोष, ग्रहदोष, नजरबाधा नष्ट होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, अमावस्या म्हटला की बरेच जण खूप घाबरतात की अमावस्या हा दिवस वाईट आहे, परंतु खरं तर अमावस्या हा दिवस वाईट नसून चांगला मानला जातो. फक्त अमावस्येच्या दिवशी वाईट शक्तींचा प्रभाव हा इतर दिवसांपेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये असतो आणि हा वाईट शक्तीचा प्रभाव जो आहे तर तो घरातील आजारी व्यक्तींवरती, मुलांवरती जास्त प्रमाणामध्ये पडत असतो आणि म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. हे उपाय केल्याने आपल्या जीवनातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. तसेच या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यानंतर न रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता.
पण जर तुम्हाला अगदीच शक्य आहे तर हा उपाय तुम्ही सहा ते नऊ या वेळेमध्ये करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. ही जी वेळ असते तर ही तिन्ही सांजेची वेळ असते, आपल्या घरात लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि जर याच वेळेमध्ये आपण हा उपाय जर केला तर लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते. म्हणून या वेळेमध्ये तुम्हाला उपाय करणं शक्य झालं तर याच वेळेत करा, परंतु नाही शक्य झाले तर काही हरकत नाही, तुम्ही सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. तर आपल्याला हा उपाय आपल्या घरामध्ये का करायचा आहे? जर आपल्या घरामध्ये सतत भांडणं होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल, मुलं आईंची असेल, सतत वाद विवाद कलह होत असेल, आपल्या कुटुंबामध्ये अंतर आलेलं असेल, तर घरामध्ये वास्तुदोष किंवा पितृदोष असेल तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या येत असतात. आणि या दिवशी हा वास्तुदोष पितृदोष दूर करण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तसेच आपल्या घराला कोणी नजरदोष लावलेली असेल, घरामध्ये काही नकारात्मकता असेल, यामुळे आपल्या घरात लक्ष्मी ही टिकत नसेल, आलेली लक्ष्मी ही सतत आपल्या घरातून निघून जात असेल, घरामधली गरिबी आणि दरि दरिद्री ही संपायचं नावच घेत नसेल, आपल्या घरातील मुलांची प्रगती होत नसेल, आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जात असेल, तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तसेच तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल, त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल किंवा तुमचं खूप महत्त्वाचं एखादं काम आहे, तुम्ही अगदी प्रयत्न करतायत परंतु प्रयत्न करूनही जर तुम्हाला त्या कामामध्ये यश मिळत नसेल, तुमच्या जीवनातील अडचणी ज्या आहेत तर त्या संपत नसेल, तर त्यासाठी हा एक उपाय तुम्ही नक्की करा. आपल्या vastushasra मध्ये कापूर जाळण्याला खूप महत्त्व दिलं जातं. कापूर जाळल्याने देवी देवता प्रसन्न होतात आणि सोबतच वाईट शक्ती जी आहे तर ती सुद्धा नष्ट होते. आणि अमावस्येच्या दिवशी जर आपण हा उपाय जर केला तर आपल्या जीवनातील ज्या काही वाईट गोष्टी आहेत तर त्या संपूर्णपणे नष्ट होतील. तर तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय आपल्या देवघरासमोरच करायचा आहे. यामुळे सर्वप्रथम देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे. तुळशीपाशी सुद्धा एक दिवा हा तुम्हाला लावायचा आहे आणि यानंतर एक मातीची पंती घ्यायची आहेत किंवा कापूर जळायचं भांडं घ्यायचं आहे. यानंतर ना यामध्ये आपल्याला एक मूठभर तांदूळ टाकायचे आहेत आणि सोबतच तुम्हाला हातामध्ये थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरीसुद्धा घेऊ शकतात. यानंतर ना यासोबत आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत. सोबतच आपल्याला तीन अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत, ज्याला फुलं असतात अशा तीन लवंगा घ्यायच्या आहेत. तीन हिरवी वेलची जी असते तर ती आपल्याला घ्यायची आहे. या सगळ्या वस्तू आपल्याला हातात घ्यायच्या आहेत आणि यानंतरनं आपल्या घरामध्ये लहान मुलं असेल तर त्या मुलांवरून तुम्हाला सात वेळा डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवून घ्यायचे आहेत.
यानंतर या वस्तू आपल्या घरातील आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा उतरवून घ्यायच्या आहेत. यानंतरनं आपल्या घरातील प्रत्येक भिंतींना टच करायचे आहेत. आपल्या वास्तूमध्ये ज्या काही वस्तू असतात तर त्यामध्ये नकारात्मकता जी आहे तर ती साचलेली असते आणि हाच वास्तुदोष जो आहे तर तो आपल्या घरामध्ये तयार झालेला असतो. यामुळे घरातील प्रत्येक भिंतींना तुम्हाला या वस्तू टच करून घ्यायच्या आहेत. यानंतरनं या वस्तू आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत आणि यानंतर या सगळ्या वस्तू तुम्हाला त्या पंतीमध्ये किंवा कापूर जाळाच्या भांड्यामध्ये टाकायच्या आहेत. यानंतरनं आपल्याला पाच भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर जो कापूर तुमच्याकडे आहे तर तो कापूर तुम्हाला घ्यायचा आहे. पाच कापराच्या वड्या या तुम्हाला साईडला ठेवायच्या आहेत. एकच वडी तुम्हाला त्या पंतीमध्ये किंवा कापूर जाळाच्या भांड्यामध्ये टाकायची आहेत आणि हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतरनं त्यावर तुम्हाला एक ते दोन थेंब शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि एक कापराची वडी संपत आली की पुन्हा दुसरी कापराची वडी त्यावरती आपल्याला ठेवायची आहेत. अशा पद्धतीने एक एक करून आपल्याला या सर्व वस्तूंसोबत पाच कापराच्या वड्या ज्या आहेत तर त्या जाळायच्या आहेत. आता सर्वप्रथम हा कापूर आपण आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित करणार आहेत. यानंतरनं काही वेळाने ते भांडं तिथून उचलायचं आहे आणि त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती जाऊन हे भांडं जे आहे तर ते आपल्याला ठेवून द्यायचं आहे. उपाय करत असताना घराच्या खिडक्या, मुख्य दरवाजा हा तुम्हाला उघडा करून ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्या घरात असणारी दरिद्री, इडापिडा, अलक्ष्मी ही घरातून बाहेर जाईल आणि घरामध्ये लक्ष्मी येईल. जोपर्यंत आपल्या घरामध्ये नकारात्मकता आहे तोपर्यंत घरात कधीही लक्ष्मी प्रवेश करणार नाही. उद्यापासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. शारदीय नवरात्रीच्या दिवशी माता दुर्गा आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि जर आपल्या घरामध्ये अशी नकारात्मकता असेल तर आपल्या घरामध्ये देवी ही प्रवेश करणार नाही. म्हणून हा एक उपाय तुम्हाला आज संध्याकाळी नक्की करायचा आहे. या सगळ्या वस्तू जळाल्यानंतर ज्यामध्ये ज्या काही वस्तू शिल्लक राहील त्या तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली सुद्धा तुम्ही या ज्या वस्तू आहेत तर ह्या टाकू शकता. तर अशा पद्धतीने हा तुम्हाला अतिशय प्रभावी उपाय जो आहे तर तो आपल्या घरामध्ये आज संध्याकाळी करायचा आहे. तसेच ज्यांना हा उपाय करणं शक्य होणार नाहीत, या वस्तू ज्यांना भेटणार नाही तर त्यांनी अजून एक पुढचा उपाय करायचा आहे.
तर तुम्हाला काय करायचं आहे, पिवळी मोहरी जी असते तर ती हातात घ्यायची आहे. यानंतर ही पिवळी मोहरी घेऊन आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. यानंतर या मोहरीवरती आपल्याला अगरबत्तीची ऊद जी असते तर ती टाकायची आहे किंवा तुमच्याकडे भस्म असेल तर तुम्ही भस्म यावरती टाकू शकतात. आणि यानंतर ही पिवळी मोहरी आपल्या घरामध्ये प्रत्येक कोपऱ्यांमध्ये आपल्याला थोडी थोडी टाकायची आहेत. मोहरी टाकल्यानंतर ना आपल्याला घरं झाडता येणार नाही, म्हणून ही मोहरी टाकण्याच्या अगोदर तुम्हाला घरं झाडून घ्यायची आहेत, स्वच्छ करायचे आहेत आणि यानंतर ही पिवळी मोहरी टाकायची आहेत. यानंतर ना दुसऱ्या दिवशी आपल्याला झाडूने ज्या प्रकारे आपण घर झाडून केर कचरा काढतो त्या पद्धतीने ही पिवळी मोहरी जी आहे तर ती आपल्याला झाडून काढायची आहे. तर अशा पद्धतीने हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय केल्याने सुद्धा घरातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. तसेच आपली गाडी असेल, एखादं दुकान असेल, आपलं घर असेल तर त्याच्यावरून तुम्हाला एक नारळ जे आहे तर ते सात वेळा उतरवून घ्यायचं आहे. आजच्या दिवशी हा उपाय करायला खूप महत्त्व आहे. नारळ घ्यायचा आहे, नारळामध्ये पाणी असायला हवा. यानंतर त्या नारळावरती एक त्रिशूळ काढायचा आहे आणि हा नारळ तुम्हाला उजव्या हातामध्ये घेऊन आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून, आपली गाडी असेल, चार चाकी असेल, दोन चाकी असेल, त्या गाडीवरून आपल्या एखादं दुकान असेल तर त्या दुकानावरून तुम्हाला सात वेळा हा नारळ उतरवून घ्यायचा आहे आणि बाहेर जाऊन एखाद्या ठिकाणी वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला विसर्जित करायचं आहे किंवा तुम्ही हा नारळ फोडून टाकून दिला तरीसुद्धा चालेल. तसेच तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर आजच्या दिवशी आपलं घर गंगाजलाने नक्की पवित्र करा. संपूर्ण घरामध्ये तुम्हाला गंगाजल हे शिंपडायचं आहे. आपल्या घराची फरशी हळद आणि मीठ टाकून तुम्हाला स्वच्छ करायचे आहेत. आजचा दिवस जो आहे तर तो अतिशय महत्त्वाचा आहे. उद्यापासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे, यामुळे आपलं घर शुद्ध आणि पवित्र असणं हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणून गंगाजल असेल तर घरामध्ये गंगाजल हे नक्की शिंपडा, यामुळे घरातली नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होते. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.